बाई अंबिका, एक काम करजो मग, आज जशी लवकर आली होती ना नऊ सव्वा नऊ वाजता, तशी उद्या बी लवकर येऊन जाजो. कसं आहे, आपण निघालो का मग आपल्या मागं बाया निघून जाते लवकर. हा, नाही तर बाया म्हणते का बा गँग चालवणाऱ्या बायाच निघत नाही म्हणते लवकर ना, आम्ही काय निघाव म्हणते लवकर, काय आम्हीच करावं काय म्हणते, आम्हाला जास्त पैसे देते काय, अशा तशा बोलते. म्हणून निघजो लवकर आणि चाललो जाऊ आपण, मजूर काढून घेऊ.
ठीक आहे ना लोकाबाई, मी लवकरच तयारी करतो. आज इथं सकाळी आठ वाजता उठली होती वेळानं, तरी फटाफट तयारी करून तशी झाली बा मी, अंग पाय नाही धुतलं ना काही नाही. आता जातो, तसाच पडला असेल पसारा घरचा, क- सगळे कामं वामं करतो ना, जेवण खाऊन करून लवकर झोपून जातो. फक्त माहीतचं कसं आहे थोडंसं ते बुढीचंच आहे थोडंसं, तिच्या आहे ना कनी भल्ले कामं होते बा मला, भल्ले गिदाड्यासारखे, जिकडे तिकडे कचरा काढी ना थुकथाक करून ठेवते, त्याच्यानं मग जीवावर येते. हा तरी काही नाही, जातो आता करतो कामं फटाफट ना, लवकर झोपतो आणि सकाळी येतो मग लवकर.
बरं बरं चाल मग. हा. आणि पाहिजे त्या घराजवळच्या एक दोघे एक जणी जर येईन उद्या तर घेऊन घेतो त्याला, मजूर वाढवायला सांगितलं त्यानं.
ठीक आहे ना लोकाबाई, पाहतो विचारून बा त्या एका दोघीले, जर येतो म्हणून तर घेऊन येईन मग उद्या.
बरं ठीक आहे, ये मग. हा.
हो या असंच तर जीवावर येते मग मला. हा इकडून तिकडून दिवसभर कामं करून या आणि अंगणात एवढा मोठा कचरा राहते. हा त्या कचऱ्याच्या ना कसं आहे, ते कचरा पाहिला का माझ्या डोकसच भनभन होते, कचरा दिसला का डोकसच भनभन वाटते मला. हा हा बाईले बाजूच्या बाईले मी किती वेळा सांगितलं, हो बाई ते लेकरं माझ्या अंगणात खेळते, हा कचरा काढी इथंच करून ठेवते, तर संध्याकाळी कचरा काढी उचलायला लावत जाते, ऐकतच नाही ते. हा पूर्ण कचरा इकडे माझ्या घराकडे करून टाकते ते. हा आता तिचे लेकरं खेळते इथं दिवसभर माझ्या अंगणात खेळते. हा ते पाहून घे बरं, ते चिप्सन मिप्सन काय होईन ते किती सारे पुढे पाडे खाल्ले ते ना आणि इथंच फेकून दिला. हा आता माझ्या घरी तर कोणी आहे नाही लेकरं पाकरं तर खाऊन फेकन म्हणून. हा मग हिचे लेकरं येते दिवसभर खेळते, आपण खेळू द्या तर मग यायनं काय असा गिदाडा करून ठेवा का इथं? हा याने कितीक बोला कितीक सांगितलं मी तिला तरी समजतच नाही इले. अजून बोलन तर मग बोलन म्हणते. थांब आता तिला सांगतोच आता एक डाव चांगल्यानं. हा नाही ऐकन तर मग तिला चांगलं कडकच करतो. प्रमिला, अ प्रमिला कुठे गेली हो प्रमिला?
कोण आहे बापा एवढ्या जोरा जोरानं आवाज देऊन राहिला? चल जाऊन पाहतो बाहेर कोण आहे तर. काऊन हो? काऊन हो अंबिका, काय झालं बाबा एवढ्या जोऱ्या जोऱ्यात आवाज देऊन राहिली?
काय झालं म्हणतं? हा अहो दिवसभर मी कामाला जातो, तिकून थकून भागून येतो. हा आणि तिकून आल्यावर काय हे असं तुझ्या लेकराने केलेला कचरा साफ करत बसू काय मी आल्याबरोबर? हा काही कामधंदे नाही का मला घरात? हा एवढा मोठा घरात पसारा पडला राहते, भांडे राहते, झाडझूड राहते, संध्याकाळचा स्वयंपाक राहते. हा ते सोडून पहिले अंगणातला तुझ्या लेकराने केलेला कचरा साफ करत राहू काय मी रोज रोज?
काय माया लेकरायनंच केला असेल काय तो कचरा? हा दिवसभर आता इथं कोणी खेळते, आता मी माईच्या वावरात गेली होती हा गहू काढाले, मग आता मला काय माहीत कोण खेळलं तुझ्या अंगणात न मा माया लेकरायचं नाव घेऊन राहिली तू. हा तू कशी काय म्हणून राहिली त्यानंच केला असेल कचरा बा म्हणून?
तुझ्या लेकरांना नाही तर कोण करते तिथं? हा कोण खेळत राहते इथं? हा जेव्हा पाहिलं तेव्हा तुझे लेकरच पडले राहते दोघेचे दोघे. हा ते लहान पोट्ट बी आणि ते मोठी पोट्टी बी, हा दोघेही शाळेत जात नाही ना नाही इकडेच खेळत राहते. पाहून घे बरं ते पूर्ण चिप्सचे पॅकेट खाय कोटा करून इथंच ठेवले काही ना. हा आल्याबरोबर असा गिदाडा बरा वाटते का तू सांग बरं?
अहो तर ते मागच्या हप्त्यात आता ते एक दोन डाव शाळेला सुट्ट्या होत्या, तेव्हा दिवसभर इथं सावली राहते मस्त या झाडाच्या खाली तर खेळली इथं लेकरं. त्या टायमात केला बा कचरा, तर तेव्हा त्या म्हटलं तर मी साफ केला. हा आता मायच लेकरं होय याची काय गॅरंटी आहे? दिवसभर मी नव्हती हा आणि तूही कामाला गेलती. हा आणि तू म्हणून कशी राहिली का बा मायच लेकरं खेळले असन म्हणून? हा बाकीचे लेकरं काही गावातले येतच नाही का खेळायला इथं त्याच्याबरोबर? हा ते नाही केला असन कचरा, तो तर डायरेक्ट त्याचंच नाव घेतं.
पाहिलं मी बाकीचे पोट्टे पाहिले इथं खेळताना, पण बाकीचे पोट्टे असे कचरा काडी नाही करत, मस्त खेळते चांगले बसून, काही खेळ खेळते बॉल लगोरी फगोरी, हा पण असे कचरा काडी करत नाही. हा तुझे लेकरं एकदम उपाधी असल्यासारखेच आहे, निरा काड्याच तोडन, हा तर ते झाडच तोडन, ते फुलच तोडन, हा निरा कचराच टाकन तिथं, ते झाडावर चमके ते झाडाचेच ते बारीक बारीक पानं फांद्या हलवते तर पानं पडते त्या. हा तुझे लेकरं लई इच्छा काय दोन्हीचे दोन्ही बी. हा ना तर मोठी सांगून राहिली का जसं तुला माहीतच नाही तुझे लेकरं कसे आहे तर तुझ्याच लेकरानं केलाय तो कचरा.
हो तू आता ऐकूनच राहिली मी दोन तीन दिवसापासून. हा दोन तीन दिवसापासून तू रोज बोंबलून राहिली संध्याकाळी. हा हिचे लेकरं कचरा करते, हिचे लेकरं कचरा टाकते. हा आणि पाहत नाही ना काही नाही ना, माझ्याच लेकराचं नाव घेतं. पहिले पाहून घे ना मग नाव घेतायचं. हा बिना कामाचं नाव घेत राहतं फालतू, त्यालेच बदनाम करतं. आता त्याईनं केला का अजून कोण केला कचरा आणि त्याचंच त्याचंच नाव घेऊन राहिली तू.
अहो तर तुझे लेकरं आहेच तसे मना बोलायला एक, हा कचराच करत राहते, इचकपणा घरातही येते मी इकडच्या तिकडे खुर्चीवर कुदन, तर त्या स्टूलवर कुदन, तर त्या किचनमध्ये धसल, तर ते डब्बे हुसकन, हा सरकेचे ते बसतच नाही. मस्त येवा चुपचाप लेकराबरोबर खेळा, हा मस्त टीव्ही पाहत राहा घरात आले म्हणजे नाही, मीरा इकडच्या तिकडे इकडच्या तिकडेच घुमत राहते, डब्बे डुब्बे हुसकत राहते. दलिंदरवानाचे खायला नाही भेटत काय तर काय माहित त्याले.
बापा भल्ली सांगून राहिली का त्या घरी तर लपालपच आहे खाले. हा लेकरं होते होतेच आता थोडेसे कुठं खासाठी. हा तर एवढं बोला लागते त्याच्यासाठी.
तर सवया लावणं त्याले मग चांगल्या, हा लेकराले चांगल्या सवया लावा, चांगला खाऊ पिऊ घालत जा घरी, कुठे जाते तर तसेच करते ना मग दलिंदरासारखे. हा लोक काय म्हणते मग, कसे लेकरं आहे बापा म्हणते एकदम दलिंदर, खायला नाही भेटत काय म्हणते याले, हा असे बोलते ना मग. मग थोडंसं खाऊ पिऊ घालत जाय ना, सवया सुधरव त्याच्या. मीरा कुठे जाते तर नाका तोंडात बोटं टाकत राहते, लहान लहान नाही का आता, पाच पाच वर्षाचे सहा सहा वर्षाचे घोडमे झाले ना आता, एवढे चार वर्षाची पोट्टी असून अजून पॅन्टात मुतते. हा माईची माईची पोरगी तर अडीचच वर्षाची आहे तरी मम्मी सू लागली मम्मी सू लागली करून बाथरूम मध्ये जाते सू करायला, आणि तुझे लेकरं गिद्दाड्या मनाचे.
हा तर बोलू दे, बोलन कोणी तर तुया काय जाईन मलेच बोलन ना, मला लेकरायले बोलन. हा तेले वाईट म्हणन, तुया काय जाते, तू राह ना चुपचाप. हा सुधरून ते लेकरायले. मोठी चालली तर मला गोष्टी सांगाले.
हा जाय आता, जाय घरी जाय आता. हा फालतू आता डोकं नको दुखू माय. हा ना तर इथं दिवसभर कामं करा आणि घरी आल्यावर इथं कचरा सप्पा करा, हेच हेच कामं राहिले आता माय. आता झाडतो मी आजचे दिवस, हा पूर्ण कचरा सांगून ठेवतो तुले, त्या लेकराला सांगून दे इथं खेळत नको जात जाऊ ना माझ्या अंगात माझ्या अंगणात. हा रोज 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 त्याले हटकाच लागते. हा आता लय झालं, आता येऊच नाही द्यायचं त्याले सप्पा, नाही तर पाहिजे. हा सांगितलं नाही म्हणशील नाही तर.
मोठी सांगून राहिली हो तू, मोठी सांगून राहिली. हा जशी का गल्ली घरी तर भल्ली एकदम साफ साफ सफाई नीट नेटकं राहते. हा त्या घरात येऊन पाहिलं त्या दिवशी तर मार इकडे न तिकडे पच पच तर थुकला होता तो तंबाखून खर्रा खाऊन. हा मोठ्या सांगून राहिली तर आमच्या घरात तरी कोणी तंबाखून खर्रे नाही खात, त्या घरात तर निरा तंबाखून खर्रे जिकडे न तिकडे पुड्या आणि ते तंबाखूचे खर्रे, हा ते चुन्याच्या डब्या आणि तंबाखूच्या पुड्या आणि जिकडे तिकडे ते थुकलं थुकलंच तर राहते हो. हा त्या घरी तर उभे राहूशा नाही वाटत.
आणि मोठी मला गोष्टी सांगून राहिली तू साफसफाईच्या तर.
म्हणून तर मॅड होऊन जातो मी. हा म्हणूनच मॅड होतो. बाहेर पाहा तर बाहेर हे लोक कचरा करून ठेवते, घरात धसाव तर अंदर पाय टाकला तर घरात उभं राहू नाही वाटत, घरातले लोक कचरा करते. त्या बुढीले कितीक सांगावं कितीक नाही तरी समजतच नाही. थांब आता आज तिची चांगली घोडबिळा काढतोस आता, तिले फटकारतो आता चांगला.
हा जाय घरचे सुधरो पहिले साफसफाई ठेवाले, मग सांगतो तू माझ्या लेकरायले.
हा हा निंग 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 आता घराकडे, फालतू कावाल्या नको करायचं.
हा चालली मोठी सगळं सांगतो मला तर.
द्या लवकर. पाहून घ्या आहे असं आहे मित्रांनो. हा आता ह्या लोकांचाही कचरा सप्पा करा, दिवसभर कामाला जाऊन आणि घरात गेला तर ह्या बुढीचा कचरा राहते. हा तंबाखू खाते, खर्रा खाते, इकडे तिकडे पच पच थुकते. हा आता काय सांगा आता तिला कितीक समजाव समजाव सांगितलं म्या तरी ऐकतच नाही ते बुढी. हा इथं थुकते आणि तिथं थुकते, अंगणातही थुकते, रोज रोज झाडझूड करावं लागते. हा त्याच्यानं पाहून घे बरं बाहेरचे कसे बोलून जाते आपल्याला तर. हा आपण साफसफाई नाही ठेवत म्हणते, पहिले घरचं सुधरा मग बाहेरचं सुधरा. हा काय आपण सांगतो येते हा कचरा करा बा म्हणून. हा पाय बरं मग बोलणे आपल्याला भेटते. असं आहे मग मित्रांनो ते. सांगा कमेंटमध्ये तुम्हाला कसं वाटते तर. आणि मित्रांनो आपलं नवीन चॅनल आहे मराठी धमाल कॉमेडी, तर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते कमेंटमध्ये नक्की कळवत जा. हां आणि व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला आता आता ह्या हिची लावली मी विल्हेवाट पूर्ण. हां तिचा कचरा आता उद्यापासून ते कचराच नाही करत आता तिच्या लेकरं. आता पाहिजे या बुढीला चांगलं गरम करतो आता, जेव्हा पाहिलं त्या इकडे तिकडे इकडे तिकडे थुकथाक करत राहते आणि चांगलं गरम करतो हिला आता. बापा बापा काम होय का काय होय? हा काय पसारा करून ठेवला आहे ना दिवसभरात. हा दिवसभरात पसारा तर पाहून घ्या, ते भांडे तसेच खरकटेचे खरकटे, आणि दिवसभरापासून भांडे नाही घासून ठेवले. हा ते तिथंच खर्रा आहे. हा ते कपडे पाहून घ्या, आणि ते भाजीपाल्याची टोपली, हा आणि ते कोंबडी बी तिथंच दाणे खाऊन राहिली. हा ते गहू टाक तांदूळ वाहू टाकले. हा म्हटलं म्हटलं करंजा बनवासाठी तांदूळ वाढू टाकले होते ना सकाळी. हा तर ते कोंबडी हाकललं नाही होऊन राहिले त्या बुढीकडून नाही. हा सारे कामं सारा पंदाना पसारा पसार पसाराचा पसारा करून ठेवला तिथं. काय होय बापा, कोणते कोणते कामं करावं काही समजत नाही. मीरा ह्या बुढीनं तर पूर्ण माझ्या जीव खाणं लावला. हा दिवसानी कामाला जा, दिवसभर सकाळचे कामं धंदे करून आणि डब्बा गिब्बा बांधून धडाचा खाल नाही भेटत ना काही नाही, तसंच हपड हपड खाणं कामाला जा. हा दिवसभर काम करा आणि तिकडून आल्यावर अजून या घरचे कामं करा. हा असं नाही म्हणत की बा मी पूर्ण कामं करून ठेवा, पण असं कमीत कमी असा गिद्दाडा तर नाही करून ठेवा. हा पूर्ण पाहून या बरं, पूर्ण सपरीत भांडे पकडून ठेवले. हा ते कपडे भांडे दिवसभराचे ते कपडे पिळून वाळून नाही टाकणं झाले. हा सगळेचे सगळे कामं माझ्यासाठी ठेवल्या बुढीनं. तो खर्राचा खर्रा तिथं आणून ठेवून दिला. हा त्या भांड्यापाशी. हा नीरा पच पच कुठे थुकणं काय कुठे बापा, किती सांगावं हिला काही समजतच नाही. हा नीरा म्याड आहे का काय आहे, काही डोक्यानं कट आहे का काय आहे, काही समजतच नाही या बाईचं तर. किती समजावून सांगा ना, काय समजावून सांगा, काय पाहून दिला बापा माया मायबापानं ह्या अशा माणसाच्या घरी नीरा गिद्दाडच भरून आहे याच्या घरी. तर कामं तर करायला काही हे नाही, पण हे पूर्ण गिद्दाडच हे साफ करायला मला बल्ल जीवावर येते बा. बुढीला तर चांगलं असं वाटते का चांगलं भांडा विचार सांगा, पण अजून म्हणून लोक पाय बा भांडते बुढी संग, आपलीच चुकी काढून लोक. आज तर बोलतोच मी इले, आज तर चांगली बोलल्याशिवाय राहतच नाही आता मी. हा लय झालं आता काय होतं, हा ना तर परेशान होऊन गेली आता मी याचा गिदाडा साफ करू करू.
अहो बाई अंबिका, अं, माया खरा दिसला काय हो? हा इथंच तर होता, कुठं होता आणि कुठं ठेवला आणि काय नाही, मला खराच नाही दिसून राहिला माय. हा कुठं ठेवला ते लक्ष गिक्ष आहे काय? हा तुला दिसला गिसला असन कुठं तर सांग कुठं ठेवला म्या खर्रा, तर खराच नाही दिसून राहिला मंगांपासून.
हो मामीजी, मरण नाही एखाद्या दिवस तो खर्रा खाऊ खाऊ. हा मरून जाणार खर्रा खाऊ खाऊ, बंद करा ना तो खर्रा. नीरा खर्रा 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 खात राहता. सकाळी उठताना चाय नाही पेत ना काही नाही, नीरा खर्राच तोंडात टाकता. हा पार सडून जाणार ना अंदरून, ते तोंड मोंड पार सडून जाईन, लुमून जाईन पूर्ण मांस मांस तोंडाचं. आणि त्या झोपेत खर्रा ढोसून झोपता, रात्रभर तोंडातच ठेवता खर्रा, सडून जाईन ना तोंड तुमचं. हा खर्रा खर्रा करत राहता.
माय तोंड चढू नाही तर काही चढू, तुला काय करा लागते? हा तुझ्या तर तोंड चांगला आहे ना, तू दिसणं चांगली.
मी तर चांगलीच आहे आणि चांगलीच दिसतो, तुमच्यासारखी थोडी आहे खर्रा खातो. हा खर्रा खाल्ला असता तर मला झाले असते प्रॉब्लेम. हा तर तुम्हाला तुमच्या चांगल्यासाठी सांगून राहिली मी तर ते खर्रे न मर्रे खाणं बंद करा, तंबाखू ना फंबाखू. हा माहित आहे ना कॅन्सर होते म्हणून. हा एवढ्या मोठ्या मोठ्या अक्षरात लिहिलं आहे त्या तंबाखाच्या पुडीवर, तंबाखू खाणे से कॅन्सर होता है. हा तरी तंबाखू खाता तुम्ही. हा कोणते प्रदीपच्या मोठ्या इथे नाही पाहिलं काय तुम्ही? हा कसं तोंड सडून गेलं होतं तिचं, नीरा तंबाखू खाऊन राहते एनी टाइम सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत. हा ना झोपेत तंबाखू असा तोंडात भरून झोपे, तोंड सडून गेलं ना कॅन्सर झालं दिले, तसंच होईल तुमचं. मरून जाणार सकाळ काय तंबाखू खाऊ खाऊ.
हा तू तर माझ्या मराचीच वाट पाहून राहिली ना, तुला तर चांगलंच वाटते मी मरण. हा मग माया वावर तीन चार एकर वावर तुमच्या नावी भेटन. हा तर तुम्ही तर माझ्या मराचीच वाट पाहून राहिले, उद्या मराची तर आजच काऊन नाही मरत असं अ- असा विचार करत असशील तू.
तसा विचार केला असता मामीजी तर तुम्हाला कायले म्या खर्रा खाणं बंद करा म्हटलं असतं, तुम्हाला अजून खर्रे आणून दिले असते मॅम, खा हा असं म्हटलं असतं. तुमच्याच चांगल्यासाठी सांगून राहिली, नका खात जा. हा फालतू त्या लोकांच्या उधाऱ्या करून ठेवता. हा त्या दुकानवाल्याच्या त्या रेवतीबाईचा उधार उधाऱ्या करून ठेवल्या, हप्त्याचे दोनशे तीनशे रुपये ते मला मागते, बुडे खर्रा घेऊन जाते म्हणे माहितून. हा वीस रुपयाचा खर्रा होते, बुडे खर्रा घेऊन जाते ना माय नाव सांगते म्हणे का बा माई सून देते पैसे. हा आता तिच्या इकडे गेलते दोन दिवस, तिनं पैसेच कापून घेतले दोन दिवसाचे, काहीच नाही दिले. हा मग मी कामाला जाईन ना, तुम्हाला तुमचे शौक पुरे करायसाठी कामाला जाऊन राहिली का मी? हा इथं कानात कानात कानातले नाही आहे, हा काही मंगळसूत्र नाही आहे चांगलं, ते तसंच आहे दोन तीन महिने सारखं. हा मी त्याच्यासाठी पैसे जमा करून राहिली आणि तुम्ही इथं हप्त्याचे दोनशे तीनशे तुमच्या खर्ऱ्याचे द्यायला कामाला जाऊ काय मी? हा
हो तर मग काय झालं देऊन राहिली तर? त्या बिमारीले काय लावले नाही काय पैसे आम्ही ना? हा त्या बिमारीले डिलेवरीले पैसे नाही लावले काय? तीस पस्तीस हजार रुपये लावले आणि त्या डिलेवरीले सीझर झालं होतं तर.
हा लावले, डिलिव्हरीला लावले तर काय डिलिव्हरी काय अशा बिमाऱ्या होय काय? ते तर खुशीचीच गोष्ट होय ना. हा नात नातू झाला ना तुम्हाला तर खुशीचीच गोष्ट आहे, त्याच्यात लावले तर काय झालं मग, मोठं नाव काढून राहिले तर. निरा ते रात्रभर तंबाखू तोंडात ठोसून झोपले राहता. हा साऱ्या घरात ना साऱ्या अंगणात ना जिकडे तिकडे पच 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 थुकून ठेवता. हा काय होय तुमचं बिना कामाचं?
जास्त मुजोऱ्या नको करू तू माझ्या संग. हा नाही तर सांगितलंच नाही म्हणशील, लक्षात ठेवजो बटा तू.
काय कराल मामीजी तुम्ही? करतो मी मुजोऱ्या. हा फेकले तुमचे माझे सगळे खर्रे फेकले, सगळे खर्रे फेकले आणि त्या तंबाखूच्या पुड्या आणि चुन्याच्या पुड्या पूर्ण फेकपाक करून पार त्या त्या तिकडे उकंड्यात नेऊन फेकले. आता काही कंद नाही आहे घरी. आता जा रेवतीला सांगितलं, आता बाई माई काही मजुरीचे पैसे राहिले नाही म्हटलं तर इकडे, आणि हे जर पुढे येईन हिच्याजवळ पैसे असेल तर इले देवाचं, नाही तर इले सप्पा द्यायचं नाही म्हटलं. हा आम्ही काही याच्यानंतर पैसे द्यायचे राहिलो नाही म्हटलं, सप्पा सांगितलं तिले. आता खा कशा खातात.
थांबून नाही तू लय मुजरा करून राहिली नाही, थांबून नाही आता तू आहे ना तुझ्या तुझ्या छोट्याच लुचा लागते चांगल्या.
लुचा ना लुचा ना झोट्या सांगतो ना मग मी बी.
अरे बापरे किती झोट्या लुचून राहिली हो बाई, किती झोट्या लुचून राहिली.
मग मग अंगावर येता ना तुम्ही? हा अंगावर येता ना, या ना या ना अंगावर. हा पार पार तुमचे केसच उपडून पार टकलच करून ठेवतो तुम्हाला आता. निरा तंबाखू खाणं खर्रा खाणं हा हेच चालू राहते. हा त्याला किती सांगा तर समजतच नाही, सांगूनच राहिले सांगूनच राहिले ना अंगावर चौथारते जवान असल्यासारखी बोडी. हा म्हाताऱ्या वाण्याची खेडगी एक लात मारली तर पडते तिकडे.
थांबून जाय थांबून जाय आता तू, थांब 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 आता थांब, तुझ्या केस येऊ दे हातात फक्त चांगले, तुझ्या बी पोट्या लुटतो आता.
लुटा ना लुटा ना, समजा चांगली एक लात मारतो तुमच्या कंबरल्यावर, पार जाऊनच पडता तुम्ही तिकडे आडव्या तिडव्या.
अरे बापरे कंबर मोडली रे बा, कंबर मोडली रे बा, कंबर मोडली सुनी ना, कंबरच लचकून गेली आता, उठणंही नाही होऊन राहिलं मायकून बापा, कंबर मोडली माई कंबर मोडली. आज सून होय का काय बापा हे, लात मारली रे बा माय कमरेवर, कंबरच मोडली ना, केलं ह्या कोडं मला आता.
मग तुम्हाला सांगून राहिली चांगल्यानं, हा तुम्ही ऐकतच नाही. हा मंगांपासून तुम्हाला सांगून राहिली, हा तुम्ही ऐकायला तयारच नाही. निरा अंगावर काय आल्या मग तुम्ही? हा तुम्हीच आल्या माझ्या अंगावर. हा डायरेक्ट तुमच्या झिपोट्या लुटतो म्हणत होत्या ना, हा घ्या ना मग आता उपडा ना माझ्या झिपोट्या. मग समजायला नाही पाहिजे तुम्हाला कसं यावं अंगावर म्हणून. हा नीरा काम करत नाही ना काही नाही, नीरा खर्रान तंबाखू खर्रान तंबाखू खाऊ खाऊ पच पच थुकल्या राहता इकडे. हा थोडेसे कामं करा. ते पाहून घ्या बरं भाजीची टोपली, हा ते गहू ते तांदूळ ते तांदूळ पाहून घ्या पूर्ण कोंबड्या खाऊन राहिल्या. हा ते नाही समजत तुम्हाला कामं. ना आल्या ना खर्रा कुठं आहे म्हणते मला, खर्रा विचारून राहिल्या त्या मला. हा ना तर जशा का मोठ्या कामालाच गेल त्या.
थांबून जाय आता, थांबून जाय, मग पोराला येऊ दे संध्याकाळी कामावरून, मग पोराला येऊ दे आता, त्याला नावच सांगतो, त्याला म्हणतो हिनं माय कंबळलं मोडलं रे म्हणून दादा, कंबळलं मोडलं म्हणून. हां त्याला येऊ दे ना कामावरून संध्याकाळी, तुला बी चांगला तुला बी कंबळलं मोडायला लावतो ना त्याला,
द्या ना येऊ द्या सांगा मला काय तुम तुम्हाला काय तेच कामं समजते. हा आमच्या नवरा बायको झगडे लावणं. हा ला सांगा ना सांगा सांगा त्याला काय सांगतात, पाहतो ना मी काय करते तर, पाहतो तिकडून आल्यावर.
चांगलं झोडपाले लावतो त्याला, त्याला येऊ तर देतो कामावरून. हां चांगलं झोडपा लावतो ना बेटा तुला, थांब ना तू, तुला काय मजा वाटून राहिला काय?
लावा ना जोडपाले झोडपू द्या ना, सांगतो मग मी त्याले कसं राहते तर, हात हात उचलणं. हा येऊ द्या ना त्याले सांगतो ना मग मी. मी काय अशीच आहे काय मी काबर कोबर करतो ना मग त्याले. हा ना तर त्याच्याशिवाय दुसऱ्या कामं येतेच कुठं तुम्हाला. हा दिवसभराचे ते कपडे पिळून नाही टाकले, ते डेक्शी भरली नाही, हा तो फळा कुठच्या कुठं, ते भांडे इकडच्या तिकडे सारे बगरो बागरो करणं चालू आहे. हा कामं समजत नाही आणि म्हणते माझ्या पोराला नाव सांगतो म्हणते, सांगा नाव तुमच्या पोराला, पाहतो ना मी काय करते तर.
थांब ना येऊ दे ना त्याला कामावरून, येऊ दे कामावरून, मग सांगतो ना. हां मग पाहतो ना कशी मजा येते तर.
हा येऊ द्या येऊ द्या मजा, मी लावतो ना मग माझ्या भावाला फोन. असेच आहे का मग भाऊ? हा चांगला फोन करते एका फोनमध्ये तर थरथर कापते इकडे. हा आला उठा तिथून आणि जा बसा तिकडे सात्रीवर, हा बसा बाजीवर, करतो आता मी कामं. मीरा संध्याकाळी आलं का कटकट ना सकाळी जाताना कटकट, पार दिवसच खराब करून टाकते.